anjalidamniya यांचा धक्कादायक दावा, बीडमध्ये वातावरण तापलंय, आपण थेट पाहूयात.
होती, त्याच्यात सुद्धा चौकशी झाली, पण साध्य काय झालं? कोणाला अटक झाली, कोण जेलमध्ये गेलंय, तर काहीही होत नाही. हे लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठीच हे सगळं बोललं जातं, त्यातनं साध्य काही होत नाही. म्हणून जोपर्यंत ठिय्या आंदोलन देऊन यांना अटक होत नाही अशी भूमिका कोणी घेणार नाही, यांना या जन्मी कोणी अटक करणार नाही, माझ्याकडनं लिहून घ्या.
प्रत्येक जण भेटतोय, कुटुंबियाशी भेटतोय, सगळेजण चर्चा करताय, मग अशा वेगळ्या मागण्या का करतायत?
ताई, तो कॉल फक्त एकदा कॅमेरा लुक द्या ताई. कॅमेरा लुक, कॅमेरा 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 लुक द्या.
मग म्हणून राजकारण होत आहे असं असा देखील आरोप होत आहे. आता
नाही, आता त्यांना जे करायचं ते, त्यांना जे सुचतंय ते ते बोलतायत, कारण राजकारणी लोक राजकारणाबद्दलच बोलणार. म्हणून जोपर्यंत आता एकाची भूमिका अशी होती का की नाही जोपर्यंत अटक होणार नाही आम्ही तिथेच असणार आहे, तर हे होताना दिसत नाही आपल्याला. म्हणून आपल्या सगळ्या बीडकरांना आता हे करायचंय, बीड, जालना, पूर्ण मराठवाडा इथे करा आला पाहिजे की जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत आणि जोपर्यंत वाल्मिक कराड यांची अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बीडमध्ये ठिय्या आंदोलन करणार, हीच भूमिका खरी ठरते.
बीडच्या बीडच्या गुन्हेगारीबद्दल तुम्ही अनेक ट्विट केलेले आहेत ताई.
ताई, पण आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि हत्येचा गुन्हा वेगळा आहे, मग त्यामध्ये ते आरोपी नाहीये. काय आपली ह्या संदर्भातली काही वेगळी मागणी असणार?
मी सोडा, फडणवीस स्वतः अधिवेशनात म्हणाले की आम्ही मकोका लावणार आहे, आणि तो का लावणार आहे? कारण याच्यात जे जे संबंधित लोक असतील त्यांच्यावर तो कायदा लागला पाहिजे आणि त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. आणि हे थेट नाव त्यांनी घेतलं होतं, आम्ही तर घेतलं खूप त्याच्यानंतर, कारण जर मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीचे म्हणत असतील तर आपल्याला त्याच्यातली काहीच माहित नाहीये. पण जर त्यांना वाटत असेल की त्यांची पण काहीतरी कुठेतरी हात आहे त्याच्यात, तर म्हणूनच ते म्हणाले असं.
बीडच्या
ऑडिओ जी रेकॉर्डिंग आपल्याकडे आहे ती एकदा ऐकवता का माध्यमांना?
हो नक्कीच, का नाही.
ते ऐकवणार.
ते बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडली. पण काही खात्रीलायक <clears throat> खात्रीलायक माहिती नाही, अजून आपण ओपन नाही करायचं.
परत एकदा.
ते बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडली. पण काही खात्रीलायक <clears throat> खात्रीलायक माहिती नाही, अजून आपण ओपन नाही करायचं.
हे कोणाचा फोन आहे, कुणी केलेला आहे हा फोन?
हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले, आधी फोन केले, माझा व्हॉट्सअप कॉलवर माझे अननोन नंबर सायलन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले. आणि महत्वाचं म्हणजे जसं मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले, पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एसपींना पाठवला आणि मग मी तो ओपन केला, म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले. पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झाले. आता खरे आहेत खोटे आहेत, हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती, म्हणून ही माहिती मी एसपींकडे काल दिलेली आहे.
तुम्हाला धमकीचेही फोन आले, तुम्हाला आला स्वतःला?
मला नाही आलाय, मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली.
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये कोण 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 हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत आहे असे देखील चर्चा सुरू झालेली आहे.
आपण हा नाही नाही गुगल हा गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे. त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले, एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया, म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला. त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले, फोटो झाले, माहिती आली, एफ I R आले. तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो. तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एसपींकडे पाठवलेले होते.
ठीक.
चला, धन्यवाद.
तुम्ही अ, एक शेवटचा प्रश्न आहे. अ, कुटुंबियांची भूमिका सध्या तरी कुठल्याच्या आंदोलनाची नाहीये आणि हा आज मूक मोर्चा आहे आणि या मोर्चात तुम्ही सहभागी झालात, पण तुम्ही थेट आता ठिय्या आंदोलनाची भूमिका घेतली, या मागचं काय राजकारण आहे?
यामागचं राजकारण नाहीये, यामागचं कारण काय ते तुम्ही विचारा. यामागे जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत लढा देण्याची गरज आहे आणि ते मी देण्याचं ठरवलंय.
अखर तर बीडमध्ये असंच एक प्रकरण घडलं होतं, जाळपोळीचं प्रकरण झालं होतं, त्यातही काही चौकशी झाली नाही अजून समोर.
पण होणारच नाही, कारण
तुमच्याकडे हे सगळ्या माहिती आल्यात का?
खूपशा माहिती आल्यात आणि यांच्याच नाही, सगळ्यांच्याच आल्यात.
हे सगळं होत असताना त्याच्याबद्दल कुणी बोलायला तयार नाही.
कोणी बोलायला तयार नाहीच आहे ना, तेच तर सांगते.
हम्म.
आणि हे सगळं जर संपवायचं असेल तर हे जे किंगपिन आहेत ना त्याचे, हे जे सो कॉल्ड धस म्हणतात ते आका, त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत ही स्थिती बदलणार नाही.
पण या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.